विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आजच्या युगामध्ये AI सारख्या तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार कमी होणार आहे. त्यामुळे तरुणांसमोर मोठे प्रश्न निर्माण होणार आहेत. अशा वेळी बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणे आणि त्यांचा देशाच्या विकासासाठी उपयोग करून घेणे हे सर्वात मोठे आव्हान आहे. धर्म, जात आणि पंथ यांच्या पलीकडे जाऊन जर विकासाचे राजकारण झाले तरच भारत खऱ्या अर्थाने महासत्ता बनू शकतो, असं मत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केलंय. Jadhavar group of इन्स्टिट्यूटतर्फे संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या 8व्या युवा संसदेमध्ये व्हिजन भारत 2029 या विषयावर विविध मान्यवरांनी आपले मत व्यक्त केलं. ज्येष्ठ पत्रकार निलेश खरे, ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी, Jadhavar group of इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते. यावेळी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर व सुशील मेंगडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्काराने गौरवण्यात आले. निलेश खरे म्हणाले, तंत्रज्ञान झपाट्याने बदलत आहे. तंत्रज्ञानामुळे माणसाचे आयुष्य जरी सहज सोपे झाले असले तरी त्याच्या समोरील अडचणी मात्र वाढल्या आहेत. रोजगार झपाट्याने कमी होत आहेत. येत्या काही वर्षामध्ये 3 लाख रोजगार कमी होणार आहेत. अशावेळी बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देणे हे देशासमोरील मोठे आव्हान आहे. प्रसन्न जोशी म्हणाले, राजकारणामध्ये प्रत्येकालाच निवडणूक लढवता येणार नाही, तसेच प्रत्येकजण आमदार खासदार होऊ शकत नाही, परंतु समाज माध्यमांचा उपयोग करून आपल्या व्यथा आणि तळमळ आपण मांडू शकतो. समाजाचे प्रश्न समाज माध्यमांमध्ये मांडून त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करू शकतो. राजेंद्र शिळीमकर म्हणाले, कार्यकर्ता हा सर्वसामान्य माणसाला मदत करणारा सर्वाधिक पहिला घटक आहे. कार्यकर्ता हा कायमच चुकीचा असतो असे नाही, तर राजकारण क्षेत्रामध्ये घडण्यासाठीची पहिली पायरी म्हणजे कार्यकर्ता असते. सुशील मेंगडे म्हणाले, समाजाची आणि आपली एक मानसिक चौकट निर्माण झालेली आहे. गुंडगिरी आणि भ्रष्टाचार म्हणजेच राजकारण ही मानसिकता आपण दूर केली पाहिजेत.
दृष्टीनं पाहण्याची गरज आहे. अन्यथा या राजकारणाची दुकानदारी आणि व्यवसाय व्हायला खूप वेळ लागणार नाही. तो झालेलाच आहे, त्याला आणखी थोडा काळ जर दिला तर तो धंदा आणि धंद्याचा मग पुढे गँगवॉर किंवा अंडरवर्ल्ड अशा स्वरूपाचं राजकारण पुढच्या काळात पाहायला मिळेल. इतक्या दयनीय परिस्थितीत आपण आहोत आणि हे आपण स्वीकारायला हवं की आपण अत्यंत वाईट राजकीय परिस्थितीमध्ये सध्या जगतोय. 2024ची निवडणूक ही देशाच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर अभूतपूर्व अशी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये लागलेले निकाल योग्य की अयोग्य यात आपल्याला जाण्याची गरज नाही. मात्र ज्या स्वरूपामध्ये या निवडणुकांमध्ये उमेदवार उभे होते आणि जे निवडून आले त्यांची संख्या पाहता लोकसभेतला आकडा जर आपण नजर टाकली तर साधारण 35% इतके खासदार हे गंभीर गुन्ह्यांचे आरोपी म्हणून समोर येताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळे पुढच्या काळात जर राजकारणाला सकारात्मक अशी दिशा द्यायची असेल तर जे शिक्षित आहेत, ज्यांना समाजाप्रती दायित्व आहे असं वाटतं, अशांनी राजकारणात येण्याची गरज आहे. आणि सध्या तरी ज्याच्याकडे चांगुलपणा आहे, जो चांगभलं अशा विषयावर विश्वास ठेवतो, तो राजकारणात यायला काही मागत नाही आहे. आणि त्यासाठी म्हणून अशा युवा संसदेची गरज आहे. आणि ही युवा संसद सातत्यानं भरवण्याचं काम Jadhavar Group करतोय, त्यासाठी म्हणून मी Jadhavar ग्रुपला सर्वात अगोदर शुभेच्छा देतो. 2029च्या भारताकडे नजर टाकताना प्रमुख ज्या समस्या जाणवत आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या असेल ती आर्थिक पातळीवर. कारण आर्थिक पातळीचं नियोजन ज्या स्वरूपामध्ये होणं अपेक्षित आहे ते होताना दिसत नाही आहे. शहरी पातळीवर नक्षलिझम खूप मोठ्या प्रमाणावर वाढतं आहे किंवा त्याला समर्थन वाढतं आहे. याचं कारण आहे की आज जंगलतोडीचा प्रश्न काही शहरात तयार झालेला नाही आहे. शहरात तयार होतोय तो प्रश्न म्हणजे दररोजच्या जगण्या मरण्याचा, आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून युवा पिढी उद्याच्या काळात शहरी नक्षल म्हणून समोर येताना पाहायला मिळेल. मग त्यातून काय होत आहे तर मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये कोयता गँग या उघडपणे रस्त्यावर फिरताना पाहायला मिळते. या कोयता गँग कशा तयार होतात? मुळात पुण्याचं नाव अत्यंत बरबटलेलं आहे. म्हणजे पुणं आजकाल पुण्याबद्दल बोलायचं म्हटलं की कोयता हा विषय सहजतेनं चर्चेला येतोय. काल रात्री एका युवकाची भर रस्त्यावर कोयत्यानं हत्या करण्यात आली. मुळात इतकी निर्घृण अशी हत्या करण्याची मानसिकता युवकांमध्ये कुठून येते तर ही आर्थिक विवंचनेतून येते.
त्यामुळे तुम्हाला जर का खरोखरच पुढे जायचं असेल तर सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला प्रत्यक्ष राजकारणात तिकीटच मिळालं पाहिजे असं नाही. तुम्हाला समाज माध्यम वापरता येतं का? तुम्हाला सोशल मीडिया राजकारणासाठी चांगल्या प्रकारे वापरता येईल का? तुम्हाला एखाद्या NGOचा अजेंडा सेट करता येईल का? देश तुमच्या साध्या गाव तालुक्यापासून ते शहरापर्यंत एखाद्या कॉजसाठी, मुद्द्यासाठी, मग तो स्वच्छता, प्रदूषण, भ्रष्टाचार, हवामान असा कोणताही विषय असेल तो लावून धरण्यासाठी आंदोलन उभं करता येईल का? या माध्यमातून तुम्ही जर का तुमचं काम सुरू केलं तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आज समाज माध्यमातला उत्तम एखादा माणूस ज्याला आपलं बोलणं नीट मांडता येतं ती व्यक्ती त्या शहराचा अजेंडा ठरवू शकते, राजकारण्यांना अडचणीत आणू शकते आणि दिशा सुद्धा देऊ शकते. त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे. पण हे झालं आपल्या करिअरच्या दृष्टीने. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्टार्टअप नेशन म्हणून स्वतःची आता भूमिका मांडायचा प्रयत्न करतोय, चित्र तयार करायचा प्रयत्न करतोय. उद्योग उभा करण्यासाठी आता काही फार स्वर्ग आहे अशातला माझा दावा नाही, पण तरी सुद्धा काही नवीन करू घालणाऱ्यांसाठी जेवढ्या संधी आधी नव्हत्या तेवढ्या आता तयार झालेल्या आहेत. फूड क्षेत्र असेल, अन्य अनेक इंडस्ट्रीच्या क्षेत्र असतील, याच्यामध्ये माणसं थोडं थोडं कॅपिटल घेऊन काम करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही नुसतं पुणे सातारा रोडने पुढे गेलात, कोल्हापूर.